आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आपल्या सर्वांना सांगायचंय की हा महाराष्ट्र याला साक्ष आहे, सांगली जिल्हा साक्ष आहे की ज्या नेत्यांचा नामोल्लेख या ठिकाणी आम्ही केलात त्या नेत्यांनी कधीही समाजामध्ये लोकहितासाठी काम करत असताना, गोरगरिबांची सेवा करत असताना कधी जात धर्म पाहिला नाही. येईल त्या प्रत्येक जातीचा धर्माचा माणूस छत्रपती शिवरायांच्या विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने, अहिल्याबाई देवी होळकरांच्या विचाराने येईल त्या माणसाला मदत करणं ही ज्या काय आपल्याला संस्कारामध्ये जी शिकवण होते त्या शिकवणीचं प्रत्यक्षपणे पालन करत या सगळ्या दिग्गजांनी सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं राजकारण केलं. आज आम्हा सर्वांना अभिमान आहे की आम्ही सुद्धा छत्रपती शिवराय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांबरोबर या सांगलीतनं आणि महाराष्ट्रात काम करत असताना सर्व जाती धर्मातील आमच्या बांधवांना सोबत ठेवून त्यांना ताकद आणि त्यांचे प्रश्न सोडवून या सांगली जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काम करतो, याचा मनापासून आम्हा सर्वांना अभिमान, गर्व आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, विशेषतः या ठिकाणी माझ्या सर्व सर्व जाती धर्मातील बांधवांना विनंती आहे की कोणतरी या ठिकाणी आपल्याला चिटवून जर स्वतःची राजकीय पोळी भाजवत असेल तर त्याला बळी पडू नका. आपला हा महाराष्ट्र, आपल्या जिल्ह्याला जी परंपरा आहे त्या परंपरेत जतन करत आपण सगळं या राजकारण हे बाजूला ठेवून जर चुकीचं काही घडत असेल तर ते चुकतंय आणि जर चांगलं काही घडत असेल तर ते योग्य आहे हे म्हणण्याचं आपण धाडस ठेवलं पाहिजे. कुठल्याही कुणाच्या कुटुंबावर बोलण्याचा अधिकार हा कुणालाही नाही. आणि म्हणून स्वर्गीय राजाराम बापूंनी या महाराष्ट्रासाठी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांसाठी किती महत्वाचं आहे ह्याची जाणीव ठेवून या ठिकाणी आपण तुम्ही सगळे मोठ्या संख्येने या निषेध मोर्चात सहभागी झालात त्याबद्दल या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो. राज्यातनं अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी प्रसार माध्यमांना या ठिकाणी नम्रपणे विनंती आहे, मी पदयात्रेमध्ये होतो, स्टेजवर आहे आणि मला माझी सोनीरा सहकारी साखर कारखान्याची जनरल बॉडीची सभा आहे, त्याचं 15 दिवसापूर्वी या ठिकाणी नोटीस निघालंय, नाही ते परत विश्वजित कदम स्टेजमधनं निघून गेले, मूळ मुद्दा राहायचा बाजूला आणि हीच बातमी, तर ही बातमी करू नका. मूळचा मुद्दा जो आहे, ज्या मुद्द्यासाठी ही सगळे लोक आज कुणी आपल्या घरदार सोडून या ठिकाणी आलेले आहेत, त्यासाठी महाराष्ट्राचे अनेक दिग्गज नेते ज्यांनी 30-30 40 वर्ष महाराष्ट्रात काम केलं असे अनेक नेते मंडळी या व्यासपीठावर बसलेले आहेत. ह्या सगळ्यांचं मनोगत आणि भावना आपण निश्चितपणे येणाऱ्या वेळात ऐकाल. आपण सगळ्यांनी मला फक्त जाण्याची परवानगी द्यावी, कारण माझी सहकारी संस्थेची जनरल बॉडी असल्यामुळे तिथं उशिरा जाणं योग्य नाही. म्हणून मी दिग्गज सगळ्या महाराष्ट्रातनं आलेल्या आमच्या सगळे आदरणीय शशिकांत शिंदे साहेब, आज राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष, त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आव्हाड साहेब आहेत, लंके साहेब आहेत, खोले साहेब आहेत, तुम्ही आमच्या जिल्ह्यात आला असताना आम्ही तुमचं सगळं खरं हे करायला पाहिजे, परंतु मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर शिवसेना ठाकरे पक्षाचे सोलापूरचे युवा नेते आणि संघटक रणजितजी बागल. अगदी थोडक्यात, वक्त्यांची संख्या जास्त आहे, लक्षात ठेवा, वक्त्यांना विनंती आहे, अगदी थोडक्यात रणजितजी बागल.
सुसंस्कृत विचारांनी भारदस्त असलेल्या या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक, आपण काय बाजार बुणग्या विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटमारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही. थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसलेत नागपूरला. त्या लोकांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं खऱ्या अर्थानं आपण अपमान करतोय असं होईल. बिहारपेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचाळवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे. एखादं कुत्रं मुतल्यानंतर छत्र्या जशा उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्होजिल्ली उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते. बघा, मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुंबलेलं झाकण उघडलं तर त्याच्यातून काय सेंटेड वास येत नाही, मोगऱ्याचा सुगंध येत नाही, घाण झार वास येतो. तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली. आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात, मी विस्थापिताचा पोरगा आहे. मी बी विस्थापिताचा पोरगा आहे. गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत, त्यांचे बाप जादे प्रस्थापित होते. अरे भावा, तू ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांना देव मानतो, त्यांच्या उद्धार ह्या महाराष्ट्राचे राजकारणातले बाप आहेत म्हणून करता, त्या देवेंद्र फडणवीस साहेबाची काकू सुद्धा राजकारणात होती रे. ती सुद्धा राजकारणात काकूच्या पावलावर पाऊल ठेवून आले, ती बी सोन्याचा चमचाच तोंडात घेऊन जन्माला आले आणि त्यांना म्हणतोय विस्थापितांचा नेता. कुणीकडे लावलं ही? हा, मला सांगा, आज परिस्थिती राज्यामध्ये काय? तुम्ही वाचाळ वीरासारखं बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून, जातीपातीमध्ये भांडणं लावून, जाती धर्मामध्ये भांडणं लावून, पण मला सांगा, तुमच्या जर हिंमत असेल तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं वासनात गुंडाळला? कुणाला माहितच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं, ह्यांच्या मंत्रिपदाचं काय झालं, ही सुद्धा कळायला तयार नाही. अजून जरा जयंत पाटलांवर बोललं की लाल दिव्याची गाडी मिळेल, मंत्रिपद मिळेल, या हव्यासापोटी असल्या वाचाळवीरांची बडबड चालू आहे. बघा, प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा. रिडकू सोडलं की ती रिडकू काय करत? ह्याच्या घरापुढचं पाला पाचोळा खा, त्याच्या घरापुढचं गवत खा, कुणी दिलं शिळं उष्ट अन्न खा, कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा. तसं ही रिडकू आहे, कुणाच्या बी दारात जातय, हुंकतय हुंकतय, जर खायला नाही दिलं तर तिथं चार पवटं टाकून येतय. अशी सिस्टीम आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही इतक्या हलक्या विचाराचे असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं. महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री, सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला काळा डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल. लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे, मी म्हणत नाही, उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते. लोक म्हणतात टरबुजा आला, आम्ही म्हणत नाही. परंतु तुम्ही जर अशाच टरबुजाने जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा, हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत, ह्या फुग्यांची गॅरंटी नाही. एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका. पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी आहे. देवेंद्रजी, हात जोडून सांगतो, महाराष्ट्राचं वाटोळं थांबवा. इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे, किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा. असले कलंकित लोक थांबवा, घरी बसवा, एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर ज्यांनी अन्यायाविरुद्ध नेहमीच आपली कुऱ्हाड आणि काठी उचलली ते धनगर समाजाचे नेते स्वर्गीय बापू बिरू वाटेगावकर यांचे चिरंजीव शिवाजी वाटेगावकर, सन्माननीय शिवाजी वाटेगावकर.
नमस्कार. आज आपण इथं महाराष्ट्र संस्कृती जपण्याचा मेळावा आपण बनवला. ह्या मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले माननीय शरदचंद्र पवार साहेब पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, खासदार माननीय अमोल कोल्हे साहेब, खासदार निलेश लंके साहेब, माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेब, माननीय राजेश टोपे साहेब, माननीय विश्वजित कदम साहेब, माननीय बाळासाहेब पाटील, माननीय अनुराधा लाड, माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, माननीय आमदार रोहित पवार साहेब, माननीय रोहित पाटील, मानसिंगराव नाईक साहेब आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि पुढं बसलेले माझे बंधू आणि भगिनी, आज आपण माननीय जयंत पाटलांच्या वरती नको त्या खालच्या थराची जी टीका झाली, ह्या टीकेला सामान्य माणसामध्ये एवढा जनाक्रोश आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या धनगर समाजामध्ये तरी अतिशयच मोठा आहे. तर ज्यांनी कुणी हे असलं टीकेचं कारस्थान केलंय त्यांना हे न शोभण्यासारखं आहे. अतिशय खालच्या पातळीला जाऊन नीच प्रवृत्तीचे हे काम करणारी माणसं जाती जातीमध्ये मतभेद घडवणं आणि कुठल्या तरी कृत्याचं कार्यक्रम काम लावणं, ह्या अशा लोकांना जनतेनं ताबडतोब धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची, तुम्हाला जनतेनं कशासाठी निवडून दिलं, जनतेची सेवा करा. तुम्हाला त्या दुष्काळ तालुक्यामधल्या जनतेनं कशासाठी निवडून दिलं ह्याची जर तुम्हाला जाणीव नसेल, तुम्ही तिथं जनतेची सेवा करा ना. बाकीची कशाला मापं काढीत बसता, कुठं नको ते, कुठं पण तोंड खुपसायची कशाला तुम्हाला सवय लागली आहे? नको त्या लोकांच्या वरती, लोकनेते राजाराम बापूंच्या वरती तुम्हाला बोलताना जरा लाज आणि शरम वाटायला पाहिजे होती. ह्या लायकीचे तुम्ही नाही आहेत, पण तुम्हाला अक्कल पाहिजे. ज्या लोकांनी तुम्हाला आज प्रतिनिधित्व दिलंय त्यांचे लोक बघा, कुणी कुठल्या गोष्टीचा महागाई किती वाढली आणि कुठल्या गोष्टी कुठनं कुठंपर्यंत गेल्या ह्याच्यावरती तुम्ही कुणाचं लक्ष केंद्रित करत नाही. तुम्ही नको त्या बाजूला लक्ष केंद्रित करून नाही त्या गोष्टी लोकांच्या समोर आणायचा प्रयत्न करता, नको त्या गोष्टी पुढे आणून फ्लॅशमध्ये यायचा प्रयत्न करता. तर ह्या गोष्टीचा मी सर्वस्वीपणे आमच्या महाराष्ट्र धनगर समाजाच्या वतीनं निषेध करतो आणि माझं भाषण थांबवतो.
स्वाभिमानावर शिंतोडे उडवण्याचा एकाला छंद होता, सूर्यावर थुंकणारा जन्माला आलेला तो मंद होता. द्वेषाचं राजकारण सगळीकडे पसरवलं जात होतं, पण राजाराम बापूंचा वारसा सांगणारा मात्र सह्याद्री सारखा शांत होता, सह्याद्री सारखा शांत होता.
या विचारपीठाला ज्यांचा आशीर्वाद आहे ते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब. पवार साहेबांचं नाव घेतल्यानंतर विचारपीठावरच्या सर्वांचाच नामोल्लेख झाला असं मी या ठिकाणी समजतो. खर तर मुख्यत्वे महाराष्ट्रभरामधून आम्ही सगळे या ठिकाणी आलोय. मी उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या देवळा तालुक्यामधून इथं आलोय आणि सांगली जिल्ह्यातली बहुसंख्य रयत या ठिकाणी आहे. मी सांगली जिल्ह्यातल्या माझ्या बांधवांना सवाल करायला आलोय. मी शहाद्यामध्ये परवा होतो. लोकनेते राजाराम बापू पाटील पदयात्रा घेऊन या इस्लामपूर सांगलीच्या मातीमधून शहादा म्हणजे नंदुरबार जिल्ह्याच्या शेवटच्या टोकापर्यंत गेले होते आणि त्या ठिकाणी पीके अण्णा पाटील आणि बापूंच्या विचारांनी प्रेरित होऊन सातपुडा कारखाना काढला. सातपुडा कारखाना काढल्यावर बापूंनी सांगितलं, कारखाना काढून थांबू नका, शिक्षण संस्था उभी करा, शेतकऱ्याच्या पोरांनी शिकलं पाहिजे. बापूंच्या नावाने संस्था उभी राहिली. आणि परवा ज्यावेळी ही घटना इथं सांगलीमध्ये घडली त्यावेळी शहाद्यामध्ये प्रतिक्रिया होती की बापूंच्या विचारानं शेवटचं टोक असणारं महाराष्ट्रातला शहादा जिल्हा जर काम करत असेल तर माझा सांगली जिल्ह्यातल्या भावंडांना प्रश्न आहे की तुमचा वारसा कोणता आहे? तुमचा वारसा काय आहे? हा तो क्रांतीचा सांगली जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील जन्माला आले. हा तोच जिल्हा आहे जीडी बापू लाड, नागनाथ अण्णा नायकवडी, यशवंतराव चव्हाण असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, यशवंतराव मोहिते असतील, राजाराम बापू पाटील असतील, वसंतदादा पाटील असतील, अशी आभाळाच्या उंचीची माणसं ही तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये जन्माला आली. मग पडळकर नावाचं गांजाचं झाड या तुळशी वृंदावनामध्ये उगवलं कसं? माझा तुम्हाला सवाल आहे. मगाशी आदरणीय शिवाजीराव वाटेगावकर सर बोलत होते. मी ते बोलत असताना विचार करत होतो की नशीब शिवाजीराव वाटेगावकर दादा या ठिकाणी बोलतायत. जर बापू बिरू वाटेगावकर जिवंत राहिले असते तर भर चौकात हा मंगळसूत्र चोर फाडून टाकला असता. तुम्हाला एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो. आव्हाड साहेब, एका राजाने एक माकड पाळलं होतं आणि राज्याच्या रक्षणाची राज्यामध्ये काही अडचण आली तर ती सगळी जबाबदारी या राजानं त्या माकडावर सोपवली होती. मग माकडाला जबाबदारी मिळाली म्हटल्यावर माकड हातामध्ये तलवार घेऊनच फिरायला लागलं. जो दिसला त्याला धमकव, जो दिसला त्याला धमकव. एके दिवशी दुपारी राजा झोपला होता. राजा या माकड दरबारामध्ये आलं तर बघितलं राजा झोपलेला आहे आणि झोपलेला राजा बघितला आणि अचानक एक माशी त्या ठिकाणी फिरायला लागली आणि माशी फिरता फिरता या राजाच्या नाकावर जाऊन बसली. ते माकड समोर आलं आणि त्यानं माशीला शिव्या द्यायला सुरुवात केली आहे. माशी काही उठे ना, त्या माकडानं तलवार उगारली आणि राजाचं नाकच माशी सकट छाटून टाकलं. आता राजा कोण आणि हा माकड कोण हे तुम्हाला माहिती आहे. या सांगली जिल्ह्यातल्या एका टोपीच्या नावाच्या माकडानं फडणवीस नावाच्या राजाचं नाक छाटून टाकलं तरी राजा सुधरायला तयार नाही. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, यांना सुधरवायचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. यांचं कर्तृत्व काय आहे?
आदरणीय जयंत पाटील साहेबांनी या मातीमध्ये सहकार रुजवला, शिक्षण रुजवलं, संस्कृती रुजवली. एक नाही, दोन नाही, तब्बल 8 वेळा निवडून येऊन संस्कार काय असतात हे दाखवून द्यायचं काम आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केलं. तुमचं कर्तृत्व काय आहे?
धन्यवाद.
एसटी कर्मचारी रस्त्यावर उतरवला, एसटी बँक बुडवली आणि हे सगळं. एक शेवटचा मुद्दा सांगतो. येताना एकानं विचारलं की तुम्ही जयंत पाटील साहेबांकरता नाशिक मधून जातायत, जयंत पाटील साहेब याचा हिशोब करतील का? मी त्याला सांगितलं, ज्यावेळी सांगली जिल्ह्यामध्ये पाऊस पडला नव्हता त्यावेळी जयंत पाटील साहेबांनी कृत्रिम पाऊस पाडून ढगांचा हिशोब पूर्ण केला होता. अरे हा तर चोर आहे. फक्त विनंती आमची एकच असणार आहे की साहेब, आतापर्यंत आपण टप्प्यात कार्यक्रम केला, याचा टप्पा सुद्धा पडू न देता कार्यक्रम करावा लागेल, एवढंच सांगतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.